नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओतला टॉपिक अतिशय महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या व्हिडिओचा टॉपिक होणार आहे की अशी एक शेळीची जात ती आपल्या बजेटमध्ये बसेल आणि उत्पन्न देखील टॉपमध्ये देईल, म्हणजे उत्पन्न देखील तिचं खूप चांगलं असेल, म्हणजेच स्वस्तामध्ये जास्त उत्पन्न अशी एक शेळीची जात ती मी तुम्हाला सांगणार आहे, तिच्याविषयी माहिती सांगणार आहे आणि तिच्याविषयी माहिती तुम्हाला सांगितल्यावरती ती तुम्हाला कामं येणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी काठेवाडी शेळीविषयी माहिती सांगणार आहे. तुम्ही या शेळीचं नाव कुठे कुठे ऐकलं असेल, नावही नसेल ऐकलं तरी लक्षणावरून किंवा <clears throat> दिखाव्यावरून तुम्हाला कळून जाईल की ही शेळी आपण कुठेतरी पाहिलेली आहे. मित्रांनो, काठेवाडी शेळी ही शेळी आपल्याला मूळतः खांदेश जळगाव साईडला मिळते. वडूद बाजार हा या शेळीसाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही जर ही शेळी घेतली तर तुम्हाला त्याच्यातून काय काय फायदा होणार आहे किंवा ही शेळी कितीपर्यंत जाईल, काय रेट असेल हिचा, गावरान शेळीच्या तुलनेमध्ये काय बदल आहे किंवा आपण हिची तुलना बिटल शेळीसोबत सुद्धा करणार आहे. तर सगळ्यात पहिले पाहूया या शेळीची विशेषता काय असते, जेणेकरून मी तुम्हाला सांगत आहे की ही शेळी खरेदी केल्याने आपल्याला खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती चांगलं उत्पन्न होणार आहे आणि ही शेळी बजेटमध्ये बसणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया की हिची खासियत काय आहे. तरी शेळी जी आहे मित्रांनो, ती एक उत्कृष्ट शेळीच्या निकषामध्ये बसते. ते निकष कोणकोणते, तर मित्रांनो ही शेळी जी आहे ती उत्कृष्ट शेळीच्या निकषामध्ये बसते. ते निकष कोणकोणते असतात मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाचं शेळीची पिल्ले देण्याची क्षमता जी आहे ती दोन किंवा तीन असावी. त्यानंतर तिला दूधही खूप चांगलं असावं, भरपूर दूध तिला असावं. हे दोन निकष अत्यंत महत्त्वाचे. त्यानंतर शेळीची जी हिटवर येण्याची कालावधी आहे किंवा पिल्ले देण्याचा काळ जो आहे, दोन पिल्लामधील अंतर अंतर ते आपल्याला पंधरा महिन्याच्या आत पाहिजे, म्हणजे पंधरा महिन्यामध्ये त्याचे दोन वेत झाले पाहिजे. तर अशा प्रकारे जर हे तीन महत्त्वाचे निकष जर त्याच्यामध्ये असले, तीन महत्त्वाचे गुण जर त्या शेळीमध्ये असले तर ती शेळी ही महत्त्वाची मानली जाते. त्यानंतर काही अजून जे मुख्य गुण आहेत ते आहेत शेळी ही काटक पाहिजे, तिच्यावरती जास्त रोगराई जी आहे ती येता कामा नये. त्यानंतर ती कोणत्याही वातावरणामध्ये सेट लवकर झाली पाहिजे किंवा तिचं बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त शेळीपालन किंवा पूर्ण बंदिस्त शेळीपालन देखील करता आलं पाहिजे. असे काही जे गुण आहेत किंवा निकष आहेत हे ज्या शेळीमध्ये दिसेल ती शेळी ही उत्कृष्ट शेळी मानली जाते. मग हे सगळे गुण जे आहेत ते काठेवाडी शेळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
आता हे झाले तिचे गुण. त्यानंतर आपण पाहूया की काठेवाडी शेळी कशी ओळखायची. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काठेवाडी शेळी ही मूळतः खास करून काळ्या भोर रंगामध्ये असते. त्यानंतर तिच्या अंगावरती मोठमोठे केस असतात. आता तुम्ही मित्रांनो धनगर बांधवांकडे पाहत पाहिली असेल ही शेळी की एखादी शेळी त्याच्यामध्ये दिसते की तिचे शे कानं जे आहे ते लांब लांब असतात आणि ते कापलेले असतात. त्यानंतर तिच्या खालून गळ्याला लोळ्या असतात, अंगावरती मोठमोठे केस असतात. शेळी ही उंच स्वरूपामध्ये असते, अतिशय जास्त उंच नसते परंतु मीडियम स्वरूपामध्ये ती शेळी असते. काही काही शेळ्या ह्या उंच देखील, भरपूर उंच देखील असतात. अशी शेळी तुम्हाला पाहायला मिळते. खास करून तिचे कानं कापलेले, थोडेसे कानं लंबे कापलेले आणि तिच्या अंगावरती लंबलंबे केस आणि त्यानंतर गळ्याला लोळ्या, अशा स्वरूपामध्ये शेळी पाहायला मिळते. तीच काठेवाडी शेळी असते. आता मित्रांनो ही शेळी खास करून मी तुम्हाला सांगितलं की कोणत्याही वातावरणामध्ये येऊ शकते, कोणत्याही वातावरणामध्ये राहू शकते, तिच्यावरती जास्त काही रोगराई येत नाही. त्यानंतर दूध देण्याची क्षमता अतिशय उत्कृष्ट आणि पिल्ले ही जुळे किंवा तिळे हमेशा देत असते. आता मित्रांनो गावरान शेळीच्या तुलनेमध्ये हिच्यामध्ये काय विशेष गुण आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा विशेष गुण हा आहे की दूध देण्याची क्षमता आणि पिल्लांची वजनवाढीची क्षमता. मित्रांनो दूध देण्याची क्षमता ही गावरान शेळीपेक्षा हिच्यामध्ये जास्त असते. गावरान शेळी आपण पाहतो की मीडियम स्वरूपामध्ये दूध देते, पण त्याच्यापेक्षा जास्त दूध ही शेळी देत असते. गावरान शेळी जर अर्धा लिटर दूध देत असली तर ही एक लिटरपर्यंत दूध देते. अशा प्रकारे हिची क्षमता असते. आणि जे पिल्लं आहेत तर त्यांचं वजन वाढ देखील चांगल्या प्रकारे होतं, त्यांना दूध देखील चांगल्या प्रकारे मिळतं आणि त्यासोबतच शरीर जी षष्टी आहे, शरीरदृष्टी आहे ती देखील त्यांची उत्कृष्ट असते. म्हणून पिल्लांचं वजन देखील लवकर लवकर वाढतं आणि दूध देण्याची क्षमता देखील या शेळीची जास्त असते. म्हणून आपल्याला प्लस पॉईंट भेटतो की हे दोन महत्त्वाचे गुण गावरान शेळीच्या तुलनेमध्ये हिच्यामध्ये पाहायला मिळते. आता तुम्ही आतुरतेने वाट पाहत असाल की हिची किंमत केव्हा सांगितली जाईल, तर आपण आता लगेच पाहू. हिची किंमत जी आहे मित्रांनो, जर गावरान शेळी आपल्याला बारा तेरा हजारात भेटत असली तर ही शेळी आपल्याला पंधरा सोळा हजारमध्ये भेटेल. जवळपास तीन चार हजाराचा फरक दोन्ही शेळीमध्ये असतो. जास्त काही फरक नाही, परंतु गुण गुण जर पाहिले मित्रांनो तर खूप चांगल्या प्रकारे या काठेवाडी शेळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे गुण वैशिष्ट्य, गुण विशेष या शेळीचे असते. आणि मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगतो की तुम्हाला एक चांगल्या स्वरूपात जर शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही काठेवाडी शेळी निवडू शकता. गावरान शेळीपेक्षा थोड्या उच्च दर्जाची शेळी आहे आणि बिटल शेळीपेक्षा थोडी नीच दर्जाची शेळी आहे. मीडियम स्वरूपातील शेळीपालन तुम्हाला काठेवाडी शेळीमधून मिळू शकतं आणि तुम्ही यातून चांगल्या प्रकारे उत्पन्न हे मिळू शकतात. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब झाल्यानंतर बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन दाबा. त्यानंतर ऑल इन ते ऑलचं ऑप्शन देखील दाबा, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.